गजर किर्तनाचा.
निष्ठा आठवा महाराज. निष्ठा कशाला म्हणायचं? मला वाटते दोघा जणांचे उपकार मान. एक देशाला जगवणारा शेतकरी आणि देशाला वाचवणारा दे देश जवान. जय जवान जय किसान. मला वाटतंय देशाला जगवणाराही शेतकरीच आहे आणि वाचवणारा सुद्धा. का? कारण जेवढे काही आर्मीमध्ये मुलं आहेत, स्वतःचा जीव धोक्यात टाकून या देशाचं रक्षण करणारे जेवढे मुलं आहेत, तिथं कोणाचा मुलगा आहे? आमदाराचा मुलगा आहे, खासदाराचा मुलगा आहे, का एखाद्या गडगंज श्रीमंताचा मुलगा आहे? नाही हो. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेली मुलं आज देशाच्या सीमेवर जातात, देशाचं रक्षण करतात. म्हणजे देशाला जगवणाराही शेतकरीच आहे आणि वाचवणारा सुद्धा शेतकरीच आहे. म्हणून त्या शेतकऱ्याचे जवानाचे उपकार माना महाराज. सव्वीस अकराचा बॉम्बस्फोट आठवा. निष्ठा कशाला म्हणतात सांगतोय का? सव्वीस अकरा या दिवशी या देशामध्ये काळा दिवस आला होता. अनमल कसाब नावाचा एक दहशतवादी अनेक दहशतवाद्यांना घेऊन मुंबईमध्ये आला होता. महाराष्ट्राची शान मुंबई, महाराष्ट्राची शान मुंबई. टाका उडून उडून टाकण्याचा निर्धार त्यानं केला होता. साखळी बॉम्बस्फोटनं मुंबई हादरवली होती. ताज हॉटेल उडवण्याकरता टार्गेट केलं होतं. ताज हॉटेलवर बॉम्बस्फोट केला. दोनशे अडीचशे सर्वसामान्य समाज त्याच्यामध्ये मारला गेला. पण ज्या वेळेस या देशातल्या शूरवीर सैनिकाला कळालं, सर्वांनी धाव घेतली, आता माझा देश वाचला पाहिजे, मुंबई वाचली पाहिजे, महाराष्ट्र वाचला पाहिजे. प्रत्येकाच्या हातात बंदूक होती, प्रत्येक जण पळत होता. त्याच्यामध्ये I P S Hemant Karkare नावाचा होता, त्याच्यामध्ये I P S Ashok Kamthe नावाचा होता, त्याच्यामध्ये I P S Vijay Salatkar नावाचा होता. सगळे मिळून पळत होते. प्रत्येकाच्या हातात बंदूक होती. तिकड्या गोळ्या इकडं, इकड्या गोळ्या तिकडं, असं करता करता समोरच्या दहा दहशतवाद्याचा त्यानं काटा काढला होता. पण अकरावी गोळी त्याच्या छातीत घुसली. जवान खाली पडला, माशासारखा तडफड करायचा, भारत माते की जय म्हणायचा आणि गोळी सोडायचा. असं करता करता समोरच्या दहशतवाद्याचा काटा काढला, पण त्याच्या अंगातली ताकद संपली आणि भारत मातेला विनंती करू लागला, माते आजपर्यंत मी तुला काहीच मागितलं नाही, लहानपणापासून ते तारुण्यापर्यंत मी या देशाची सेवा केली, आज मी मरतोय याचं मला दुःख नाही, इथून पुढं माझ्या हातातून देशाची सेवा घडणार नाही याचं मला दुःख आहे. म्हणून जाता जाता एकच मागणी मागतो माते, पुढच्या जन्मी जर माझा जन्म झाला तर याच भारत देशात व्हावा, पुढच्या जन्मी जर माझा जन्म झाला तर देशभक्ताच्या घरी व्हावा, आणि पुढच्या जन्मी सुद्धा माझ्या हातातून देशभक्ती घडावी. जहाँ आँख खुले वो धरती हिंदुस्तान की हो, जहाँ आँख बंद हो गली हिंदुस्तान की हो. अरे हम मर भी गए तो कोई गम नहीं, लेकिन मरते वक्त हाथ में मिट्टी हिंदुस्तान की हो.
हाथ में मिट्टी हिंदुस्तान की हो. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है। भारत माता की जय. वंदे वंदे. म्हणून आपल्या भारताला माता म्हणतात. भारत माता का असं कोणी म्हणलंय का हो? भारत माता आणि पाकिस्तान चुलता आ, का? सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले हैं जिसकी ये गुलसिता हमारा, हमारा सारे जहां. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. वो धरती वो जहां ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, और राधा एक एक बाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जय भारत, जय भारत, जय भारत, जय भारत.
म्हणून तरुणांना विनंती आहे, जगायचं असलं तरी देशासाठी जगा आणि मरायचं असलं तरी मरायचं असलं तरी मरायचं असलं तरी पोरीसाठी काय मरतो नालायका, देशासाठी मर, नाव निघल तू. ओ क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन भी नहीं मिलेंगी तुम्हारे दफन के लिए. मरना है तो देश के लिए मरो मेरे यारो, हसीना भी दुपट्टा फाड़ के देंगे तुम्हारे कफन के लिए. नाही तर काळ विचित्र आलंय हो. मायबापानं पोराला लहानाचं मोठं करायचं, कॉलेजचा खर्च मायबापानं करायचा. पोरग कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर स्टेटस ठेवतोय, माय लाईफ माय जानू. तूही जानू डबल सिमचा फोन वापरती, तुला एकच नंबर माहिती, नको शहाणपणा करू. एका पोराने एका पोरीला मेसेज केला, ए हसत असशील तर हसू पाठव, रडत असशील तर आसू पाठव, झोपलेली असशील तर स्वप्न पाठव. ती पोरगी त्याच्यापेक्षा गेलेली होती, ती म्हणली भांडे घासायले खरकट पाठवू का? अरे कोणा प्रेम करता तुम्ही? म्हणून आज तुमचं भाग्य माझं भाग्य.
गजर किर्तनाचा.